श्रावण आला की कोकण नव्याने फुलतो. पावसाच्या सरी झाडाझुडपांना न्हाऊ घालतात आणि धरती निळ्या, पिवळ्या, जांभळ्या रानफुलांनी सजते. कातळसड्यांवर जणू निसर्गाची रांगोळी उमटते. रत्नागिरी जिल्ह्यातील सापूसतळे परिसरातील कातळसडे सध्या रानफुलांनी नटलेत. हीच स्थिती रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी कातळावर पाहायला मिळते. तिरड्याची रानफुलं, टोपली कारवी, निळपुष्पी, सडसडी, सोनकी, सोनतळ, जांभळी पुष्पी या फुलांची नावं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी ऐकायला मिळतात. मात्र त्याचं सौंदर्य खूपच विलोभनीय आहे. यासारख्या फुलांनी आता हे कातळसडे रंगीबेरंगी झालेत. ही फुलं फक्त शोभेसाठी नाहीयेत, तर कित्येकांची औषधी मुळं आहेत. कोकणच्या मातीतील हे सत्व आहे. श्रावण मास म्हणजे सणांचा महिमा, देवपूजेचा महिमा आणि या सणांमध्ये या रानफुलांचं स्थान अनन्यसाधारण आहे. पावसाच्या सरींनी धुतलेलं आभाळ आणि त्याखाली फुललेली रानफुलं. परंतु हे सौंदर्य कायमस्वरूपी टिकवण्यासाठी आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव हवी. गेल्या काही वर्षांपासून वाढलेली बेसुमार चिरेखणी, वृक्षतोड आणि मानवी अतिक्रमणामुळे या संवेदनशील परिसंस्थेला धोका निर्माण झालाय. निसर्गाशी नातं जोपासायचं असेल तर त्याचं रक्षण करणं हे सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. कळ्यांचं नातं मातीशी असतं, फुलांचं नातं श्रावणाशी असतं आणि माणसाचं नातं असतं ते संवेदनशीलतेशी. हे आपल्यालाच जपायला हवं. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.